Hello friends, welcome back to my vlog. Good morning. चला तर आम्ही चाललेलो आहोत भूर, म्हणजेच संडे one Day अशी छान ट्रिप काढलेली आहे. सुंदर अशा ठिकाणी तुम्हाला घेऊन चाललेलं आहे. तर कंटिन्यू राहा माझ्यासोबत माझ्या ब्लॉगमध्ये. बघा, ही आमची फॅमिली किती एक्सायटेड आहेत बघा सगळे. समर व्हॅकेशन चालू झालेले आणि इकडे आमची निघालेली पहिली ट्रिप समर व्हॅकेशनची. चलो तर इकडे आम्ही पोहोचलो मस्त अशा चिकूच्या वाडीमध्ये. चला, welcome सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये. तर इकडे आता आलो आहोत पोमाजे रिसॉर्टला. Welcome to Pomaje resort. चलो तर बघा, इकडे सगळीकडे ग्रीनरी आहे. इतकं बाहेर ऊन होतं पण आत आल्यानंतर इतकं थंडगार वाटलं, एक नंबर. चला इकडे आता सगळे लोक यायला चालू झालेले आहेत. आल्या आल्या इकडे छान असा ब्रेकफास्ट मिळतो, पूर्ण प्युअर ओरिजिनल चिकूचा शेक, गरमागरम भज्जी. तर चला, झालेला आहे ब्रेकफास्टचं टायमिंग. सकाळी 8 ते 11 या वेळेत हा ब्रेकफास्ट अवेलेबल असतो. तर इकडे आता आलेले आहेत मुलांची, छोट्या मुलांची ट्रिप. तर चला मुलांना पण व्हिडिओमध्ये घेऊया म्हटलं. खूप छान छोटी छोटी मुलं ट्रिपला आले होती. बघा, बघू शकता चिकूचा शेक, गरमागरम कांदे भज्जी, असा गेल्या गेल्या गरमागरम नाश्ता. स्वराला चिक्कूचा शेक भरपूर आवडला होता. इकडे बसलेलो होता सगळी नाश्ता एन्जॉय करायला. इकडे आदू खात होती भजी. तर खूप छान चिकूच्या शेकची तर एक नंबर चव होती. तर चला इकडे करतो आता नाश्ता एन्जॉय. छान एक नंबर चव होती, नक्की येऊन ट्राय करा. तर आदूला लवकरच सगळीकडे जायचं होतं, फिरायचं होतं, झोपाळ्यामध्ये बसायचं होतं. चला चला गडबड चालली होती. फायनली आदू इकडे बसली आहे झोपाळ्यामध्ये. तिला टायरचा झोपाळा हा जरा नवीनच वाटला. तर चला आता दाखवते सगळं पुढे तुम्हाला. किती भरपूर झाडं आहे चिकूची, खूप मोठी मोठी, एकदम शांत ठिकाण. आता संडे म्हणा तर लोकं यायला चालू झाली होती. तर आम्ही लवकरच पोचलो होतो. बघू शकता किती मोठी झाडं, सुंदर, बसायला पण झाडांच्या खाली सोय केली होती. खूप छान. तर इकडे आता गेम चालू झाल्या होत्या. ह्या मॅडम होत्या अँकरिंग करत. त्या छान अशा त्यांनी गेम इकडे आपल्याला अवेलेबल केले होते. सगळ्या फॅमिलीच इकडे येऊन बसल्या होत्या गेम खेळण्यासाठी.
अरे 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 अरे, झाडं ही आमची हसली बघा. आमच्या झाडांना पर्यटकांची एवढी सवय झाली ना, त्याशिवाय झाडं खुश होत नाही. चला आता माझ्यासोबत सर्वांनी हिप हिप.
आहा, तयार? चला, ओके, चलो, म्युझिक प्लीज सर. चला, राऊंड फिरायचं आहे, चलो.
फुल धम्माल मस्ती. इकडे बलून फोडायचा हा गेम तर एक नंबर होता. बलून घेऊन फिरताना सगळे डान्स करत होते. त्यानंतर गाणं स्टॉप झाल्यानंतर इकडे एकमेकाचे बलून फोडायचे होते. त्यावेळेला एवढा दंगा इकडे चालू होता खूपच. मला व्हिडिओमध्ये बघताना खूपच एकदम छान वाटत होतं किंवा मलाही ते बलून फोडायचे होते, पण इकडे मी व्हिडिओ करण्यामध्ये बिझी असल्यामुळे चला मी व्हिडिओ बघूनच इकडे एन्जॉय केलेला आहे. तर हा एकच गेम नाही, अशा भरपूर इकडे गेम त्यांनी ठेवल्या होत्या, संगीत खुर्ची. तर इकडे आता आम्ही छान असं स्कूटरवरती फोटोशूट केलेलं आहे. खूप मोठी अशी स्कूटर आहे आणि ती त्याच्यावरती सगळे आपलं आपण बसू शकतो. तर इकडे मिस्टरांच्या बरोबर छान असं इकडे हबींच्या बरोबर फोटो शूट झाल्यानंतर आले इकडे गरमागरम कणसं उकळून तिखट मीठ अशी छान. आता इकडं आमची स्वीटकॉर्न पार्टी चालू आहे. एक नंबर कणसं पण चवीला होती गरमागरम. तर इथे गेल्यानंतर भरपूर पोटभर असं खाण्याची भरपूर त्यांनी सोय केलेली आहे. थोड्या थोड्या वेळानं असे वेगवेगळे इकडे सरप्राईज आपल्याला मिळतातच. आदू पण खुश. चला तर आम्ही इकडे करतो आता स्वीटकॉर्न पार्टी एन्जॉय चिकूच्या झाडाखाली. आणि इकडे आता त्यांनी चटया दिलेल्या आहेत टाकून. मस्त फॅमिली, भरपूर मोठमोठ्या फॅमिली इकडे येतात. तर आम्ही आता इकडे स्वीट कॉर्न खात गप्पा गोष्टी आमच्या इकडे चांगल्या, गाण्याच्या भेंड्या, जोक वगैरे सांगणे हे सगळं चालू होतं. आता इतके दिवस मुलांची स्कूल, त्यानंतर सगळे आपली रेग्युलर ड्युटी असते, त्यामधून काहीतरी का वेगळं आणि एकदम माइंड फ्रेश करणारी ट्रिप म्हणजे पोमाजे रिसॉर्ट, चिकूची वाडी. तिथे गेल्यानंतर निवांत चिकूच्या झाडाखाली हिरव्यागार सावलीमध्ये चटईवर असं निवांत बसून आपल्या फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करण्याचा हे एक नंबर ठिकाण आहे. नक्की जाऊन तुम्ही व्हिजिट करा. इकडे लावला होता DJ, कारण इकडे आता थोड्या वेळात रेन डान्स चालू होणार होता. तर आता DJ लागला, DJवरती गाणी लागलीत म्हणल्या तर स्वरा, सिया, आदू छानशा सगळ्यांना डान्स करून दाखवत होत्या.
फ्रेंड्स, तर आम्ही आलो आहोत पोमाजे रिसॉर्टला. तर हे बघा, आदिरा शिरा खाते. तर हे बघा, आम्ही अशी बसलोय. मम्मा, हे बघा, आदू तिकडे, मावशी आहे. खूप मजा करत आहोत. तर तुम्ही पण या रिसॉर्टला नक्की भेट द्या. बाय. चल ना आता तर आम्ही ना रेन डान्स मध्ये जाणार आहोत. तर इतकी मजा ना. बाय.
तर रेन डान्स चालू तर स्वरा एकदमच इकडे एक्सायटेड झालेले आहे. तर गेलो आम्ही इकडे भिजायला.
भरपूर कडक ऊन होतं आणि ह्या कडक उन्हामध्ये हा रेन डान्स एक नंबर. आणि DJ म्हटल्यानंतर आम्ही काय सुट्टी देत नाही. फुल ऑन इकडं आम्ही स्टेज फाड परफॉर्मन्स केलेला आहे. एक नंबर अशी गाणी लावली होती आणि महिला मंडळ भरपूर संख्या होती महिला मंडळची, त्यामुळे इकडे आम्ही एकदम असा खुळा डान्सच करून टाकलेला आहे. बघू शकताय. मनसोक्त एन्जॉय करायचं असेल तर स्वतःला तिथल्या वातावरणामध्ये स्वतःला असं झोकून द्यावं आणि मस्त लाईफ एन्जॉय करावी, तिथला क्षण एन्जॉय करावा. तर छान असं रेन डान्स करून झाल्यानंतर झाला होता लंच टाईम. पूर्ण प्युअर व्हेज इथं जेवण आहे. अगदी सगळे पदार्थ, भरलेलं वांगं, शेवग्याची शेंगाची भाजी, कोशिंबीर, डाळ, वरण भात, गुलाबजामुन, भाकरी, चपाती. तर डान्स करून करून जोरात भूक लागली होती. आम्ही फ्रेश झालो आणि इकडे करायला बसलो आहोत लंच. एक नंबर डेलिशियस असा लंच होता. लंच करून झाल्यानंतर मुलांची एनर्जी काही संपतच नव्हती. परत ह्या इकडे खेळायला गेल्या. आणि आता तुम्हाला मी इकडे आता सगळ्या ह्या पोमाजी रिसॉर्टचा एक आणि एक इथला पार्ट दाखवते, कशा प्रकारे इथे काय काय केलेलं आहे. भरपूर झोपाळे, टायरपासून असे भरपूर तिथं खुर्च्या, टेबल्स बनवलेले आहेत निवांत झोपण्यासाठी. जेवण झाल्यानंतर आराम करण्यासाठी झोपाळे झोपण्यासाठी. तर हे बघा इकडे किती मोठी सायकल आहे. खूप मोठी सुंदर अशी होती. फोटो काढण्यासाठी एकच नंबर हा पॉईंट होता. तर इकडे केलेलं आहे फोटोशूट. टायरपासून पण छान इकडे बनवलेल्या वस्तू होत्या, सायकलपासून. फोटोशूटसाठी तर खूप छान छान इकडे पॉईंट आहेत. तर काढलेलं आहे इकडे आमचं झालेलं आहे फोटोशूट मस्त. तर ज्यांना फोटोंची आवड आहे त्यांनी तर नक्कीच इकडे यावं पोमाजी रिसॉर्टला. तर इकडे आता आम्ही थोडे रील्स बनवले. रील्स तो बनता आहेच. इतकं छान इथं लोकेशन होतं म्हटल्यानंतर गप्पा गोष्टी मज्जा झाल्यानंतर चला चला आता इकडे आम्ही चाललेलो आहोत. आमच्या इकडे टाईम ऑफ झालेला आहे. आणखीन पोमाजी रिसॉर्टचा हा लास्टचा इकडे व्हिडिओ मी बनवलेला आहे. I enjoyed this trip a lot with my family, sweet family. तिथून नरसिंहवाडी हे पण ठिकाण खूप जवळ आहे. गेल्यासारखे आपली दोन ठिकाणं फिरून होतात. तर चला म्हणलं दत्तगुरूंचं दर्शन करून येऊ. तर आम्ही पोचलो इकडं नरसिंहवाडीमध्ये. खूप इकडे पण गर्दी होती लोकांची. सुट्ट्यांच्यामुळे आता लोक इकडे येत होतीत. तर इकडे आम्ही आता घाटावरती पाय धुवायला चाललेलो आहोत. आणि हे बघू शकता किती सुंदर दृश्य. नदी एवढ्या उन्हाळ्यामध्ये पण भरपूर भरलेली आहे आणि घाटाचं थोडं इकडं बांधकाम चालू आहे. तर आता आम्ही इकडं नदीमध्ये छान असे हातपाय धुवून इकडं फ्रेश झालेलो आहोत. तर आल्या ह्या ट्रिपला आल्या निमित्तानं ही दोन ठिकाणं आपल्याला फिरायला मिळतात. तर देवाच्या समोर इकडे छान थोडा वेळ बसलो. आणखीन इकडे झालेले आहेत आता आमची ट्रिप कंप्लीट. तर कशी वाटली माझा हा आजचा व्लॉग संडेचा? छान असा मी तर फुल माझ्या फॅमिलीबरोबर दिवस एन्जॉय केला. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you for watch.